राज्यातील सात जिल्ह्यांमध्ये पोलिसांना हवा असलेला आणि तब्बल बारा गंभीर गुन्ह्यांमध्ये फरार असलेला कुख्यात आरोपी शेगाव पोलिसांनी अटक केला आहे. सतरा वर्षीय अपहृत मुलीसह आरोपीला पकडल्याने पोलीस दलाचे मोठे यश मानले जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहर पोलिसांनी पुन्हा एकदा कौतुकास्पद कामगिरी करत सात जिल्ह्यांमध्ये गुन्हे करून फरार असलेल्या एका कुख्यात गुन्हेगाराला जेरबंद केला आहे. गणेश सखाराम बांगर, वय छत्तीस वर्ष, राहणारा मालेगाव, जिल्हा वाशिम आणि सध्या राहणारा खडकी, अकोला. हा आरोपी चोऱ्या, फसवणूक, अपहरण, बलात्कार, पोस्को हल्ला अशा बारा गंभीर गुन्ह्यांमध्ये राज्यातील विविध पोलीस ठाण्यांना हवा होता. वाशिम, यवतमाळ, परभणी, मुंबई, नाशिक, अकोला आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये त्यांच्या गुन्ह्याची नोंद आहे. या आरोपीने मागील दहा महिन्यांपूर्वी यवतमाळ जिल्ह्यातील डिग्रस पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एका सतरा वर्षीय मुलीचं अपहरण केलं होतं आणि तेव्हापासून तो फरार होता. शेगाव शहरातील मंदिर परिसरात फिरत असताना पोलिसांच्या डीबी पथकाने त्याला संशयाच्या आधारे थांबवलं. सखोल चौकशीत त्याचं खरं रूप उघड झालं. विशेष म्हणजे या आरोपीला अटक करण्यात अपयशी ठरल्यामुळे दोन पोलीस कर्मचारी पूर्वी निलंबितही झाले होते. ही कारवाई ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक कुणाल जाधव आणि त्यांच्या सहकार्यांनी केली. आरोपीसह अपहृत मुलीला रात्री उशिरा डिग्रस पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. शेगाव पोलिसांनी उघड केलेली ही मोठी कारवाई सध्या चर्चेचा विषय ठरली आहे.
गणेश सखाराम बांगर, राहणार मानेगाव, जिल्हा वाशिम, याला विचारपूस करता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यावेळेस त्याच्याकडून माहिती, त्याच्याबरोबर जी लहान मुलगी आहे तिची विचारपूस करता ती मुलगी दिग्रस येथील निघाली. सदर इसमावरती दहा महिन्यांपूर्वी दिग्रस येथे त्या मुलीला अपहरण करून घेणं घेऊन जाण्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे त्या अपहृत मुलीला पण आम्ही सोडवले आणि त्याला सदर ताब्यात घेतलेले आहे. दिग्रस पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेले असून ते त्यांची पोलीस टीम येत आहे, त्यांच्या ताब्यात आम्ही देण्याची प्रक्रिया पूर्ण करत असून सदर संशयित आरोपीची आम्ही कोर्ट चेकरद्वारे माहिती घेतली असता त्यावर एकूण तेरा गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहे. त्यापैकी सध्या तो तीन पोलीस स्टेशनला हवा आहे. त्यामध्ये रसायनी जिल्हा रायगड या पोलीस स्टेशनला त्याने एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा केलेला आहे. तसेच त्याने आतापर्यंत वाशिम शहर येथे पाचशे एकवीस ऑब्लिक अठरा कलम दोनशे एकवीस, दोनशे बावीस, दोनशे चोवीस, मंगरुळपीर येथे तेहतीस ऑब्लिक सतरा कलम चारशे वीस, वाशिम शहर येथे एकशे चाळीस ऑब्लिक सतरा कलम चारशे वीस, कारंजा ग्रामीण दोनशे एक ऑब्लिक वीस कलम तीनशे एकोणऐंशी चोरीचा, पुसद येथे एकशे अठरा ऑब्लिक दोन हजार सोळा कलम चारशे सहा, मालेगाव पोलीस स्टेशन जिल्हा वाशिम येथे पन्नास ऑब्लिक दोन हजार बारा चारशे वीस, गंगापूर नाशिक येथे एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंधरा, वडगाव यवतमाळ जिल्हा येथे एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार सोळाचा दोनशे चोवीस, नानलपेठ परभणी येथे अठरा ऑब्लिक दोन हजार सतरा कलम चारशे सहा जुहू मुंबई येथेही त्याच्यावरती चारशे पंच्याहत्तर ऑब्लिक सोळा चारशे वीसचा गुन्हा आहे. रसायनी रायगड येथे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस आणि दिग्रसचा जो गुन्हा मी आता आपल्याला सांगितला दोन हजार चोवीस तीनशे चार, नशिराबाद पोलीस स्टेशनला तीनशे त्रेसष्ट. सदर आरोपी हा पोलिसांच्या तावडीतून दोनदा पळून गेलेला आहे. त्यावरती तेथेही दो गुन्हे दाखल आहे. असा एक अत्यंत सराईत आणि असा आरोपी गुन्हे प्रकटीकरण पथकाने पकडलेला आहे शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या.